हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही बघत असाल की माझी आवरावर चालू आहे, म्हणजेच ऑफकोर्स मी आता इथून जाते आहे. तर खूप गोष्टी ह्यावेळेस अवघडसुद्धा असतात आणि तितक्याच आपल्याला आपल्याला सोप्या करायच्या असतात त्या. तर सगळ्या गोष्टी मी रात्रीच एका ठिकाणी करून ठेवल्या होत्या, कारण तुम्ही आधीचा माझा व्लॉग बघितला असेल तर मी बाहेरून खूप उशिरा आले होते आणि आल्यानंतर पण मला पॅकिंग वगैरे सगळं करायचं होतं, पण झालं नाही. त्यामुळे मग सकाळी थोडंसं लवकर उठून आवरून पॅकिंग वगैरे चालू होती माझी. बऱ्याचशा गोष्टी मी इथे घेऊन ठेवलेल्या होत्या ज्या मला बसने घेऊन जाता येत नाही, त्या ब शिवमचे बाबा जेव्हाही माझ्यासोबत येतात त्यावेळेस मी घेऊन जाते. गहू बाजरी वगैरे मी इथेच विकत घेऊन ठेवते, कारण घर घरचा गहू किंवा बाजरी नसल्यामुळे मी पप्पांकडनं घेऊन जात नव्हते. मी स्वतः विकत घेऊन इथे ठेवायचे, कारण गावाकडचं धान्य आणि शहरात विकत घेतलेलं धान्य याच्या रेटमध्ये ब भरपूर तफावत असते. त्यामुळे तर बाजरी मी इथं आत्ता घेऊन ठेवलेली होती, लसूण घेऊन जायचा होता, कांदे थोडेसे घेऊन जायचे होते, तर रिक्षा होती त्यामुळे मग मी घेऊन गेले. तर माझी ऑलमोस्ट सगळी पॅकिंग वगैरे झालेली होती आणि आता फक्त निघायचंच बाकी होतं. तर सगळं आवरून वगैरे घेतलं, तिथून निघालो. घरी पोहोचण्यासाठीही बराच वेळ जाणार होता. मी घरूनच निघताना पोळ्या वगैरे बांधून घेतल्या होत्या, पण मला पुढे काही विशेष गोष्टी तुम्हाला दाखवायच्या आहेत की मला माझं गाव इतकं का आवडतं हे मागील दोन व्हिडिओंमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि इथून पुढचा व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कारण आत्ता जे मी तुम्हाला दाखवते ना ते फक्त पावसाळ्यापुरतंच मर्यादित नाही आहे. तुम्ही इथे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आलात किंवा मार्चमध्ये आलात तरीसुद्धा तुम्हाला हे असंच सगळं दिसणार आहे. कारण शेती इथे तुम्ही म्हणू शकताय की बाराही महिने इथे शेती केली जाते, शेती होते. तर इथे कांदा मार्केट जवळ असल्यामुळे असे शेड्स आहेत, डोंगरही अगदी जवळ आहेत. आणि पाऊस काय अजून खूप प्रमाणात झालेला नाही आहे, त्यामुळे अजून धरणात पाणी भरलं आहे पण वाहतं पाणी नाही आहे अजून. इथे जवळच सप्तशृंगी देवीचा गड आहे, तर त्या एरियामध्ये मी येऊन पोचलेली आहे. खरं तर प्रत्येक वेळेस आल्यानंतर दर्शन केल्याशिवाय राहत नाही, पण आत्ता यावेळेस मी आले होते पप्पांच्या वर्षश्राद्धासाठी, तर त्यावेळेस मला जाणं योग्य नाही वाटलं, त्यामुळे मग मी तिथे नाही गेले. जातानाचा रस्ता अगदी सुंदर आहे. तिथला तिथे जिथे सप्तशृंगी गड आहे तिथलं सुद्धा वातावरण अगदी सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हा पूर्ण घाटाचा रस्ता आहे आणि आत्ता आम्ही नांदुरीमध्ये येऊन पोचलो आहे. जवळच आहे इथून. तुम्हाला समोरचे डोंगर वगैरे दिसत असतील, तिथे पूर्ण धुकं आलेलं आहे खाली. ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. पण तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळतील. तर बघू शकताय, सप्तशृंगी गडाच्या पोटाशी नांदुरी हे अगदी छोटंसं गाव आहे. म्हणजे छोटंसं म्हणण्यापेक्षा आता बरंच मोठं झालेलं आहे. हे बघू शकताय नांदुरीच्या पुढचा भाग हा हा माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल, गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर बघू शकताय सप्तशृंगी गडाच्या तिथे पूर्ण ढग खाली आलेत. पूर्ण डोंगर, सप्तशृंगी देवीचा पूर्ण डोंगर ढगांनी <coughs> दाटलेला आहे. इतकं सुंदर नजारा होता ना तो, तर तो कॅप्चर केल्याशिवाय मी राहू शकत नव्हते. खूप सुंदर व्ह्यू येत होता. अगदी असं होतं की दहा पाच मिनटं थांबावं, ते नयनसुख घ्यावं आणि त्यानंतर पुढचा प्रवास सुरू करावा. पण प्रवास सुरू करून पण आम्हाला फार वेळ झालेला नव्हता. माझ्या घरापासून अगदीच जवळ आहे ते, त्यामुळे आम्ही न थांबता पुढच्या प्रवासासाठी निघालो. कारण पुढेही मला एक दोन ठिकाणी जायचं होतं आणि तिथेही थांबणं भाग होतं, त्यामुळे पुढच्या प्रवासासाठी निघाले. बघू शकताय तुम्ही, अगदी सुंदर असं नजारे आहेत सगळे. आणि आमच्याकडे प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या प्र प्रकारची शेती केली जाते. म्हणजे फक्त एकच असं काही ठराविक असं नसतं. वेगवेगळ्या प्रक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची शेती होते. जसं की आमच्या गावाकडे जास्त प्रमाणात भात होत नाही, पण ह्या एरियामध्ये होतो. त्यानंतर हा पूर्ण घाटाचा रस्ता आहे आणि बघू शकताय तुम्ही. मी खरं तर कॅप्चर नाही करू शकत या गोष्टीचं मला फार दुःख वाटत होतं, कारण घाटाचा रस्ता होता तिथे मी गाडी करून गाडी थांबवून उभी राहू पण शकत नव्हते. बघू शकताय तुम्ही, पूर्ण ढग आहेत. खरं तर खूप प्रचंड सुंदर वाटत होतं ते सगळं. तुमच्याकडेही पाऊस सुरू झालेला आहेत का आणि असे नजारे तुमच्याकडेही बघायला मिळतात का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा बरं का. त्यानंतर हा परिसर आहे माझ्या मामाच्या गावचा. इथे साधारण द्राक्षाची शेती भरपूर प्रमाणात केली जाते. तर ही तुम्हाला समोर जी दिसते ती पूर्ण द्राक्षाची बाग आहे.
खरं तर पावसाळ्यात तुम्ही कुठेही गेलात तरी ते तितकं सुंदर वाटतं, पण आत्ता बऱ्याचशा न्यूज इतक्या कानावरती आलेल्या आहेत, तर त्यामुळे प्लीज तुम्ही जर ट्रॅव्हलिंग करत असाल, ट्रॅकिंग करत असाल, ट्रेकिंग करत असाल तर आवर्जून कड्यांवरती, द दऱ्यांच्या जवळ किंवा घाटाच्या रस्त्यांना थांबणं, जाणं टाळा, कारण होणारे अपघात टळू शकतात. तुमच्या घरच्यांना तुमची गरज आहे या गोष्टीचा विचार करून पुढचे काही पावलं उचला. बघू शकताय इतके सुंदर सुंदर नजारे बघत आम्ही येऊन पोचलो नाशिकमध्ये. नाशिकमध्ये पोहोचल्यानंतर तुम्ही इथे समोर बघू शकत असाल देशमुख फूड्स म्हणून आहे, तिथे आम्ही जेवणासाठी थांबलो होतो. बजेटमध्ये आणि उत्तम प्रकारचं जेवण तुम्हाला इथे मिळू शकतं. तर बघू शकता मी इथे राईस प्लेट मागवली होती. भोपळ्याची भाजी, भाजी वांग्याची भाजी, डाळ भात, चपाती असं जेवण होतं आणि शिवमसाठी फ्राईस मागवले होते. त्याला आवडायला लागलेत आता सध्या, एन्जॉय करतो तो त्या गोष्टी छानपैकी, त्यामुळे मी स्पेशली त्याचं शूट घेतलेलं होतं. त्यानंतर साधारण अकरा साडे अकरा वाजता आम्ही नाशिकमध्ये पोहोचलो होतो. पुढचा रस्ताही बराच अंतराचा होता, त्यामुळे मग आधी आम्ही आधी पटापट पटापट जेवण करून घेतलं. त्यानंतर कारण काय होतं, रिक्षाने लांबचा प्रवास म्हटल्यानंतर मध्यंतरी कुठेतरी परत थांबावंच लागतं, त्यामुळे मग जेवण करून पटकन निघालो, म्हणजे पुढेही एक दोन ठिकाणी थांबता येतं. त्यानंतर ही नाशिकची गोदावरी नदी, जिला आपण गंगा म्हणतो, नाशिकची गंगा. तर हा तिथला जवळपासचा परिसर. त्यानंतर आम्ही ते चहा पिण्यासाठी थांबलो होतो. तिथे छान मेंढ्यांचा कळप चालला होता, म्हटलं घ्यावं थोडंसं शूट. साधारण आम्हाला पाच ते साडेपाच वाजले घरी पोहोचण्यासाठी, बराच उशीर झालेला होता. त्यानंतर आत्ता झालेल्या रस्त्यांमुळे बऱ्यापैकी लवकर पोचतो. बऱ्याच गावांमधून शॉर्टकट झालेले आहेत, कोणत्याही गावातनं गाडी टाकण्याची गरज पडत नाही विशेष अशी, त्यामुळे प्रवासही सोपा झालेला आहे. हा आळेफाट्याच्या तिथे नवीन झालेला ब्रिज आहे. त्यानंतर आम्ही घरी येऊन पोचलो. घरी आल्यानंतर माझ्या मैत्रिणीने मला म्हणजे पसारा वगैरे मी सगळं इथे ठेवलं. त्यानंतर मम्मीने दिलेल्या चपात्या होत्या, स्वयंपाक काय करावा मला सुचेना. मग माझी मैत्रीण मंजू तिने मला काळ्या वाटाण्याचं पाकिट दिलेलं होतं.
हे महाराष्ट्रीयन काळं वाटण. तर म्हटलं चला याची भाजी ट्राय करून बघूया. तर छान अशी डबूकवड्यांची मी भाजी बनवली होती. त्यावरती अगदी छान असं दिलेलं होतं भाजी कशी बनवायची ती. तर मी मस्त अशी भाजी बनवून घेतली, जेवण वगैरे केलं आणि पसारा दुसऱ्या दिवशी आवरू म्हणून तसंच ठेवलं सगळं आणि आराम केला थोडासा. या पद्धतीचं आहे ते वाटण. मस्त झाली होती, छान टेस्टी भाजी होती. तर तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत सबस्क्राईब करा. Bye bye.